ए, मा- ए, मारायचं नाही. तर गाईज, आता मी आलो आहे आपल्या सकाळच्या का पार्किंगच्या कामाला. तुम्हाला आज लॉंग व्हिडिओ करून दाखवतो. हे बघा, हा हे ब्लॅक गेट दिसतंय आणि ती व्हाईट गेट. हे दोन आजूबाजूला बिल्डिंग आहेत, तिथं मी काम करतो. दोन्ही जिने, दोन्ही बिल्डिंगमध्ये डबल जिने आहेत आणि सात मजली बिल्डिंग आहे. जिने झाडे चाललं तर बरोबर एक तास जातो, एक पाऊण तास. आज शनिवार आहे, आज मग विचार केला पुसून घ्यावा आणि रविवारचा थोडा जरा काम थोडं कमी होईल रविवारचं, कारण रविवारचं दोन्ही करावं लागतं. नाही तर मग मी एक एकच करतो, एक दिवस एक. आणि रोज झाडाचं पुसायचं, आपलं झाडाचं रोज पार्किंग. गाडी निघायला लागली तर आज जिने झाडून इकडचं पुसून घेणार आहे. तर तुम्ही बघू, बघा, दाखवतो तुम्हाला मी कसं काम करतो. आणि डबल मजली बिल्डिंग, हे बिल्डिंग आहे, हे आनंद अपार्टमेंट आहे. ऑलरेडी मी जिने झाडत होतो. गाडी आपल्या भरून झाली आहे, तर बादली भरायची आहे. आता आता झाडू मारून झालं आहे, बादली घेतो, बादली भरतो सगळ्या. तीन बादल्या आहेत, तीन बादल्या घेऊन भरायचं आता. एक एक करून हे तिन्ही बादल्या भरून घेतो आणि मग पुसायला जायचं. हे पार्किंग पण झाडायचे. बापरे, तुळशी पण जरा तेल टाकून घेतो सगळ्यामध्ये. थांबा जरा, बादल्या भरून झाल्या. बादल्या सगळ्या आहे. जायचं टायमातच गडबड आपली नेहमीची. आता गणपती रविवारी काहीतरी म्हणलं गणपतीचं करावं डेकोरेशन बिकोरेशन, त्यामुळे आज रविवार शनिवारपासून घेऊ पडते. चला सात मजल्या, सात मजल्यापासून यायचं.
काय कुठे दिसत नाही, घेऊन दिसलं का? हो. आता वरनं पुसायला जायचं नाही. चला बघतो जमलं तर, बघतो जमलं तर. गाईज चाललो आता घरी मी. हा कसला सीन दिसतोय का नाही कडक. चला उशीर झाला, पाऊस पण यायला लागला. हा बायकोने बटाटा धुतला वाटतं, पण भडकते आता माझ्यावर. तुम्ही काय करत नाही, मी सगळं करताय, असे करताय, मी तसे करताय. हा भाजी ती काय नाही चालत होती ना. अरे वा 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 वा, व्हेरी गुड व्हेरी गुड. बघा अशी माझी बायको सगळं काम एकटी करते ती. मला म्हणते जा तुम्ही जा. हा चला आंघोळ बिंघोळ करतो, कामाला जायचे. चला बाय. येडं पोरगं येऊन टी व्ही बघत बसतो. काय बघतोय? हा काय लावले? Vada pav challenge, burger challenge, burger challenge लावलाय. ते आवडलं का? हो ये हो ये बघा, हे बघा काळा सदा सदा स्माईल. झोपली अजून? ए भैया खुर्ची नीट ठेव, मला सांगते का बघ तर ठेवतो. आई असं कसं का वाकडे झाले, लाता मारायला घेतो झोपेत. हो, ही व्यायाम करायला लागले कामाला जायच्या टायमाला, कामाला जायच्या टायमाला व्यायाम करते बघा. सूर्य नमस्कार मारते. हा नाही, दहा रुपये नाही, काही नाही माझ्याकडे. चालू, मी चाललो. <coughs> चला गाईज, चला कामावर टेम्पो. हो, आता निघालो, आवरलो पटापट सकाळपासून. चला बघूया कामावर गेला.
म्हण ना गोदड्या धुतल्या मी.
नाही नाही, खोटं नाही बोलत आम्ही, खोटं बोलत नाही. बायको दिला माझ्या. हा त्याला म्हणून ठेवलं मी आमच्या घरात, पण ठेवलाय बरं लागले ना. चादरी दिला का? चाललं. ए, ए, मा- ए, मारायचं नाही. ए, बघा लोकांना बघा बाकी. ए, बघा, कॅमेरा आलं, कॅमेरा आलं. आता काय करणार नाही.
नाही. कळलं का?
कॅमेरा आलं पहलवान.
बांबूच काढे.
चला काही निकलतो निकलतो आणि इथं आलतो हिंदी मध्ये मध्ये आला लागली. कामाला जायचं. चला बाय. दे टोपी दे, अरे टोपी दे, नाही तर मेरा टकला दिखेगा. सर्दीदार हवा है, सर्दी आ रही है भाई. चला गाईज, निघालो कामाला. ये बघा कामाला चाललोय मी. अं. कसं आहे आपलं डंगर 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 डंगर. ही बघा कसं आहे जनता बसा, कसं आहे कसं आहे भारी सीन दिसतो का नाही? टाकर मोठं टाकर म्हणजे चलो. आमच्याकडं जंगल कसं आहे. बकऱ्या काहीतरी खायला लागले. काही गवस आणलेत, कोणी आणले ते सांगते. जंगल जंगल, तिकडे जंगल, इकडे जंगल, इकडे जंगल आहे. कसं आहे आणि तिकडे वाघ पण आहे. काय अरे वाघ आहे ना इकडे? हा म्हण मला म्हणायचं हा लोक येतील मग इकडे वाघ बघायला. हे बघा बॉर्डर, बॉर्डर पिक्चरमधला बॉर्डर आहे आमच्या इथे. त्या बॉर्डरतनं आम्ही रोज येतो जातो. आपली रिक्षा आली, मालकीनबाई मालकीनबाई बसली रिक्षात आणि मी ड्रायव्हर बसलो रिक्षामध्ये आणि चाललो आता मी कामाला स्टेशनला. मला दाखवायचं. चला बाय.